आज आपण इथे ना कोकणी पद्धतीचे केळाचे उंबर कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, त्याचबरोबर ही पारंपरिक पदार्थ आहे जो कोकणामध्ये आवर्जून केला जातो आणि ऑफकोर्स आपल्या चॅनलमध्ये तर पारंपरिक रेसिपी बनलीच पाहिजे. त्याचबरोबर ना तुमच्या घरात जर लहान मुलांना खूप गोड खायला आवडत असेल ना तर त्यांच्यासाठी ही अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच हे आवडेल. पारंपरिक आहे, त्याचबरोबर पौष्टिकही आहे आणि बाहेरचं वातावरण जर तुम्ही बघाल ना तर त्यासाठी ही रेसिपी उत्तम आहे. त्याचबरोबर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर केळाचे उंबर बनवण्यासाठी ना आपण साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये ना मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. माझ्याकडे अशी मोठी वाटी आहे, ती मोठी वाटी भरून मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाच्या पिठाला मी इथं घेतलेलं आहे अर्धी वाटी गूळ, त्याचबरोबर 1.5 चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस हलकीशी भाजून घेतलेली आहे. सोबतच 1.5 चमचा मी इथं सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, वेलदोडे आणि 2 पिकलेली केळी. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना आपण केळाचं उंबर बनवायला घ्यायचं आहे, पण त्याआधी ना एक वाटण करून घ्यायचं आहे. वाटण नाही म्हणता येणार, एक पूड करून घ्यायची आहे. तर त्यासाठी ना इथं खोबरं आणि खसखस हे दोन्ही छान भाजलेलं आहे, ते एका मिक्सर जारमध्ये मी ॲड केलेलं आहे. सोबतच इथे मी 5 ते 6 वेलदोडे ॲड केलेले आहेत आणि हे छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. तर हे बघा, इथे खसखस, खोबरं आणि वेलदोडे चांगले वाटून झालेले आहेत. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. फार बारीक नाही, हलकंसं ते भरडच असलं पाहिजे. आता आहे ना जी आपण केळी घेतलेली होती, केळी चांगली पिकलेली असली पाहिजेत. ह्या केळाचे आहेत ना मोठे मोठे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत आणि या चमच्याच्या साहाय्याने ना छान हे केळी आहेत ना आपल्याला मॅश करून घ्यायची आहेत. छान ती मॅश झाली पाहिजेत, कुठेही ती अखंड अशी नाही राहिली पाहिजेत. ही प्रोसिजर तुम्ही मिक्सरलाही करू शकता, पण मिक्सरपेक्षा आहे ना हाताने केलेली ला चव आहे ना जरा वेगळीच असते. सो त्यामुळे मी हे हातानेच करते. आता केळी चांगली मॅश झाल्यानंतर आहे ना यामध्ये गूळ ॲड करायचा आहे आणि गूळ आणि केळ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते चांगलं वितळलं गेलं पाहिजे. गुळाचे कुठेही खडे नाहीत राहिले पाहिजे, म्हणून गूळ आहे ना शक्यतो किसून घ्या, नाहीतर मग चाकूनेच ना त्याचे पातळ पातळ स्लाइस कापून घ्या, खडे कुठेही राहिले पाहिजे नाहीत. आता आहे ना मला जरा चमच्याने अवघड जात होतं म्हणून मी इथं हाताने छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आहे ना हे जे आपण खोबरं, खसखस आणि वेलदोडे बारीक केले होते ना ते मी ॲड करणार आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गोडाचा पदार्थ आहे तर गोडाच्या पदार्थामध्ये हलकंसं आहे ना मीठ टाकलं की त्या गोडाच्या पदार्थाची चव आहे ना अजून वाढते.
म्हणून आहे ना मी यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालणार आहे. चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण मिठाशिवाय कुठल्याही गोडाचा पदार्थ आहे ना अपूर्णच वाटतो मला. आता मीठ घातल्यानंतर मीठही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ चांगलं मिक्स झाल्यानंतर आहे ना आपण यात आहे ना पीठ घालणार आहोत. तर गव्हाचं पीठ आहे ना एकदम सगळं घालू नका, थोडं थोडं करून घाला. अगदी थोडं थोडं करून आहे ना मी इथं गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि सगळं छान मिक्स करून घेणार आहे. बरं, आता हे आपल्याला उंबर जे बनवायचे आहेत ना केळाचे, येस, तर त्यामध्ये ना इथं पाण्याची अजिबात गरज नसते. पण जर तुम्हाला असं वाटलं की हे गव्हाचं पीठ खूप घट्ट झालेलं आहे तर तुम्ही हलकंसं थोडंसं पाणी घालू शकता. आता आहे ना उरलेलं सगळं पीठ मी यात घालणार आहे आणि इथे ना मला हे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे ना मी अगदी थोडंसं पाणी यात घालणार आहे. तसं पाहायला जावं तर पाण्याची गरज पडत नाही. केळी जर तुमची जास्त पिकलेली असतील ना तर तुम्ही हे केळाचे उंबर ट्राय करा, खूप सुंदर लागतं. आता हे बघा इथे आहे ना थोडंसं मला पाण्याची गरज पडली म्हणून मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाणी घालून आहे ना हे उंबरचं पीठ रेडी केलेलं आहे. खूप जास्त पातळ नाही करायचं आणि खूप जास्त घट्टही नाही करायचं. गोल भजी जसे असतात ना, येस, एक्झॅक्ट तसे भजी आपल्याला सोडता आले पाहिजेत, अशा पद्धतीचं हे पीठ असलं पाहिजे. तर हे बघा तुम्ही बघू शकता हा भजी सहज सुटला जातो, याचा अर्थ आपलं हे पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता आहे ना हे केळाचे उंबर बनवायचं आहे ना तर त्यासाठी ना इन्स्टंट बनवायचं आहे, त्यासाठी मी फक्त 10 मिनिटं ह्या पिठाला रेस्ट देणार आहे. 10 मिनिटांनी ना मी यात चिमूटभर सोडा घालणार आहे, कारण हे केळाचे उंबर इन्स्टंट बनवायचे. तुम्हाला जर सोडा स्किप करायचा असेल तर हे पीठ आहे ना साधारणतः 1.5 ते 2 तास भिजत ठेवा, नाहीतर आहे ना रात्रभर जरी फर्मेंट करायला ठेवलं आणि सकाळी याचे उंबर केले ना तरीही चालतात. जास्त नको असेल तर 1.5 तास ठेवा आणि 1.5 तासानंतर मग तुम्ही उंबर बनवायला घ्या. पण मला इन्स्टंट बनवायचे होते म्हणून मी याच्यात चिमूटभर सोडा घातलेला आहे. सोडा छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला उंबर तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल खूप जास्त गरम नाही करायचं, मीडियम फ्लेमवरती तेल चांगलं गरम झालं पाहिजे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ना यात हे उंबर असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गोल भजी जसे सोडतो ना आपण, जसे भजी सोडतो तसेच आपल्याला हे उंबर या तेलात सोडायचे आहेत. बरं, आता हे उंबर तळताना आहे ना तेलाचं टेम्परेचर कसं पाहिजे, तर तेलाचं टेम्परेचर आहे ना खूप जास्त हाय नकोय, कारण जर तेल खूप तापलं असेल ना तर आपण उंबर जेव्हा तेलात तळायला सोडू ना तेव्हा ते वरून फक्त करपले जातील, आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे ना मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तेल चांगलं तापवून घ्यायचंय, हलकंसं गरम करून घ्यायचंय. हलकंसं गरम झालं की हे उंबर आपल्याला तेलात एक एक सोडायचे आहेत. आता हे उंबर तेलात सोडल्यानंतर लगेच चमच्याने हलवायचे नाहीत, खालून ते ना थोडेसे तळले गेले पाहिजेत आणि मग त्यानंतर आहे ना हे चमच्याने हलवून घ्यायचे.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता, एक मी सोडल्या सोडल्या लगेचच चमचा नाही त्यात तेलात घातला. थोड्या वेळाने एक 2-3 मिनिटांनी मी हे उंबर हलवून घेतले. तुम्ही बघू शकता खालून रंग छान गोल्डन रंग आलेला आहे आणि उंबर बघा, साईज बघा, छान गोल गरगरीत झालेले आहे. आता आहे ना अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे उंबर चांगले तळून घ्यायचे आहेत. येस, तर उंबर तळताना गॅसची फ्लेम ही मंद किंवा मीडियम हवी आहे. तर हे बघा, इथे हे उंबर छान तळले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप झटपट बनते ही रेसिपी, त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. आता आहे ना हे उंबर मस्त तळले गेलेले आहेत. हे एक एक मी बाजूला काढून घेणार आहे आणि सेम याच पद्धतीने ना आपण बाकीचे सगळे उंबर तळून घेणार आहोत. तर हे बघा, मी उंबर म्हणते पण याला केळाचे उंबर असं म्हटलं जातं. तर हे बघा, मस्त असं याला गोल्डन रंग आलेला आहे या केळाच्या उंबरला, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर लागतात, चवीला जर म्हणाल ना तर अप्रतिम. आणि आता बाहेर जे वातावरण आहे ना त्या वातावरणामध्ये हे केळाचे उंबर खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. भजीऐवजी ना तुम्ही हे केळाचे उंबर नक्की ट्राय करा. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे हे केळाचे उंबर खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. छान मऊसूत होतात, खुसखुशीत होतात, त्याचबरोबर आहे ना चवीला अप्रतिम लागतात. पारंपरिक रेसिपी आहे आणि पौष्टिक आहे, त्यामुळे ना तुम्ही सुद्धा हे केळाचे उंबर यावेळेस नक्की ट्राय करा. तुम्हालाही आवडतील आणि तुमच्या घरातल्या सगळ्यांनाच आवडतील. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि अशाच पारंपरिक आणि वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.